तुम्हाला जिने चढताना उतरताना गुडघ्यामध्ये दुखणं जाणवतं का? किंवा गुडघ्यामध्ये आपल्याला चालताना, उठताना, बसताना कटकट असा आवाज येतो, सकाळी उठल्यानंतर गुडघा जड वाटतो किंवा आखडल्यासारखा वाटतो? या सर्व प्रश्नांचं उत्तर जर हो असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण गुडघेदुखीची कारणे, गुडघेदुखी कोणाला होते, का होते आणि त्याच्यावरती शस्त्रक्रियेविना काय उपचार आहे हे आपण सर्व जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Vikram Sonawane, pain physician, Nashik. तर गुडघा हा आपल्या शरीरातला हा सर्वात जास्त वापर करण्यात येणारा सांधा आहे. आपण चालताना, धावताना, जिने चढ उतार करताना, बसताना प्रत्येक गोष्टीमध्ये गुडघ्याचा वापर होतो. त्यामुळे जर गुडघेदुखी आपल्याला कधी सुरू झाली तर याचा आपल्या दैनंदिन जीवनावरती फार मोठा परिणाम होऊ शकतो. बऱ्याच लोकांना असा गैरसमज असतो की गुडघेदुखी फक्त जास्त वय असणाऱ्या लोकांमध्ये किंवा वृद्ध काळात होणारा आजार आहे, पण आता तसं नाही. कुठल्याही वयामध्ये हा आजार दिसून येतो आणि याचा आपल्या दैनंदिन जीवनावरती फार मोठा परिणाम होऊ शकतो. गुडघेदुखी कोणामध्ये दिसून येते? सर्वसाधारणतः वयोवृद्ध वयस्कर रुग्णांमध्ये गुडघेदुखी कॉमन असते, परंतु आता 40 नंतर, 40-45 नंतर सुद्धा बऱ्याच लोकांमध्ये गुडघेदुखीचा त्रास हा सुरू होताना दिसतो आहे. तर त्याची प्रमुख कारणे आहेत की ज्यांच्यामध्ये लठ्ठपणा आहे किंवा खूप काळ उभं राहण्याचं काम, चालण्याचं काम ज्यांचं असतं, जसं की कामगार किंवा शिक्षक किंवा ट्रॅफिक पोलीस यांचं सतत दिवसभर उभं राहण्याचं काम असतं, अशा लोकांमध्ये गुडघेदुखी फार जास्त आपल्याला दिसून येते. तसंच त्याचप्रमाणे खेळाडूंमध्ये ज्यांच्यामध्ये सतत गुडघ्यांना इजा होते अशा लोकांमध्ये गुडघ्याच्या आतली गादी म्हणजे मिनिस्कस किंवा लिगामेंट यांना इंजुरी होते आणि मग गुडघेदुखी आपल्याला दिसून येते. महिलांमध्ये वय झाल्यानंतर मासिक पाळी बंद होते आणि हॉर्मोन चेंजेस झाल्यानंतर सुद्धा गुडघेदुखी आपल्याला कायम दिसून येते. तर गुडघेदुखीची प्रमुख कारणे कुठली? प्रमुख कारण म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस किंवा सांधेवात. यामध्ये गुडघ्याच्या दोन्ही हाडांमधली जी गादी असते, म्हणजे मांडीचा हाड आणि पायाचा हाड, त्यामधली जी गादी ती झिजते, त्यामुळे ही दोन्ही हाडं एकमेकावरती घासले जातात आणि आत सूज येते आणि गुडघेदुखी सुरू होते. तसंच चुकीची बसण्याची पद्धत म्हणजे मांडी घालून कायमच बसणं किंवा दोन पायावरती बसणं, यामुळे सुद्धा गुडघेदुखी सुरू होऊ शकते. आपण सतत जिने चढ उतार करतो तेव्हा सुद्धा गुडघ्यावरती भरपूर लोड येतो आणि गुडघेदुखी आपल्याला सुरू होऊ शकते. ज्यांचं वजन जास्त असतं, प्रत्येक 1 किलो वजनामागे गुडघ्यावरती 3 ते 4 किलो वजनाचा दबाव वाढतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला गुडघ्यांचा त्रास सुरू होऊ शकतो. जेव्हा आपल्याला गुडघ्यामध्ये काही इजा होते, जसं की लिगामेंट इंजुरी, मेनिस्कस इंजुरी, अशा रुग्णांमध्ये गुडघ्याची झीज फार जास्त प्रमाणात किंवा फास्ट होते आणि त्यांच्यामध्ये नंतर सांधेवात किंवा ऑस्टिओआर्थरायटिस होऊन त्यांना आपण गुडघेदुखी आपल्याला नंतरच्या काळामध्ये दिसू शकते. ज्यांच्यामध्ये व्हिटॅमिन डी किंवा कॅल्शियमची कमतरता आहे अशांमध्ये हाडांचा ठिसूळपणा येतो, हाडांची झीज लवकर होते आणि त्यामुळे सुद्धा सांध्यामध्ये झीज होऊन आपल्याला गुडघेदुखीचा त्रास सुरू होऊ शकतो.
त्यामुळे आपल्याला गुडघेदुखी कडे दुर्लक्ष न करता त्यावरती लवकरात लवकर उपचार करणं फार गरजेचं असतं. फक्त पेन किलरनेच गुडघेदुखीचा प्रॉब्लेम सुटतो का? तर अजिबात नाही. गुडघेदुखीवरती कंट्रोल किंवा मिळवण्यासाठी आपण गुडघ्यांवरती कमीत कमी ताण येईल अशा गोष्टी करणं हे फार गरजेचं असतं. म्हणजेच आपण वजन कंट्रोल करणं, नियमित व्यायाम करणं, खाली बसणं म्हणजे दोन पायावरती किंवा मांडी घालून बसणं हे टाळणं, योग्य प्रकारची पादत्राणे वापरणं, व्हिटॅमिन डीसाठी कोवळ्या उन्हामध्ये वेळ घालवणं, या अशा गोष्टींचा उपयोग केला तर आपण गुडघेदुखी पासून मुक्त राहू शकतो. तर गुडघेदुखीवरती आपण हे सगळे प्रिव्हेंटिव्ह जे मेजर्स आहेत ते घेतले तर आपण नक्की सर्जरी टाळू शकतो. तर गुडघेदुखीवरती कुठले कुठले उपचार उपलब्ध आहेत? गुडघेदुखीचे उपचार हे गुडघा किती झिजला आहे यावरती डिपेंड असतं. गुडघा जर फार कमी प्रमाणात झिजला आहे असेल तर योग्य प्रकारची औषधं, व्यायाम आणि फिजिओथेरपी अशा सोप्या मार्गाने सुद्धा आपण गुडघेदुखी घालवू शकतो. जेव्हा गुडघाची झीज ही मध्यम प्रकारची असते, अशा कंडिशनमध्ये आपल्याला विविध प्रकारचे इंजेक्शन जसं की प्लेटलेट रिच प्लाझ्मा, ल्युब्रिकंट म्हणजे हायल्युरॉनिक ॲसिड, यामध्ये गुडघ्याच्या जे दोन्ही हाडं आहेत ते एकमेकावरती घासली न जाता त्याच्यामध्ये ल्युब्रिकंट टाकून आपण ते त्याचं घर्षण टाळू शकतो आणि दुखणं टाळू शकतो. तसंच काही प्रकारचे नर्व ब्लॉक्स सुद्धा वापरून आपण गुडघेदुखी टाळू शकतो. या अशा सोप्या प्रकारांचा उपयोग आपण ओपीडीमध्ये शस्त्रक्रिया टाळून सुद्धा आपण करू शकतो. या अशा उपचारांचा उपयोग करून बऱ्याच साऱ्या रुग्णांना शस्त्रक्रिया न करता गुडघेदुखीपासून मुक्तता मिळते. फार शेवटचा पर्याय म्हणजे ज्या रुग्णांमध्ये खूपच जास्त गुडघेदुखी आहे किंवा गुडघा खूप जास्त झिजलेला आहे, अशाच रुग्णांमध्ये आपण शस्त्रक्रियेचा ऑप्शन ठेवतो. बाकी इतर सर्व रुग्णांना आपण औषधोपचार किंवा इंजेक्शन, मेडिसिन्स याच्यानेच आपण बरं करण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला सुद्धा गुडघेदुखी होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. लवकरात लवकर निदान आणि योग्य उपचार केला तर आपण वेदनांपासून मुक्तता मिळवू शकतो, शस्त्रक्रिया टाळू शकतो आणि आपलं जे आयुष्य आहे ते क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होऊ शकते आपली. आणि त्यामुळेच आपल्याला गुडघेदुखी असेल तर आपण जवळच्या पेन स्पेशलिस्ट डॉक्टरांचा लवकरात लवकर सल्ला घ्यायला पाहिजे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.